अकोला ते यवतमाळ मार्गाला जोडणाऱ्या बडनेरा येथील रेल्वे उड्डाणपुलावर डांबरी रस्त्याला भली मोठी भेग पडल्याने कोणत्याही क्षणी पुलाचा एक भाग कोसळू शकतो. त्यामुळे अमरावतीचे खासदार वानखडे यांनी तातडीने महा रेल्वे व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी या पुलावरील वाहतूक धोकादायक ठरू शकते, त्यामुळे या पुलावरील वर्दळ दुसऱ्या ठिकाणावरून वळवा अशा सूचना खासदार बळवंत वानखडे यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. तर तातडीने या पुलाची दुरुस्ती करा अशा सूचना खासदार वानखडे यांनी केल्या.
काय तुमच्या निदर्शनात आला आणि तुम्ही काय आदेश दिले?
बडनेरा अ, रेल्वेचा जो उड्डाण पूल आहे तो जवळपास चार ते सहा इंच अ, खचलेला आहे आणि जी काही ही चूक आहे ती चूक तर हे महारेल यांच्या माध्यमातून जो पूल नव्यानं बांधकाम सुरू आहे त्या चुकीमुळे हा जो जुना पूल आहे तो आपल्याला खचलेला पाहायला मिळेल. या निमित्तानं अनंतरावजी गुळे साहेब आणि मी या ठिकाणी लोकांच्या अनेक आमच्या कार्यकर्त्यांच्या तक्रारी होत्या, त्या तक्रारीमुळे आम्ही पाहा पाहणी करण्यासाठी आलो तर ही सहा सहा इंच पूल खचलेला आहे. फार मोठा अनर्थ होण्याची इथं भीती आहे, म्हणून त्यांना जी वाहतूक आहे ती वाहतूक दुसरीकडून वळवा वळवण्याचे आणि हा पूल आणि बाजूचा पूल लगेच त्याचं काम करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
भाऊ, नागरिकांचा आरोप आहे, तुम्ही काय सांगा?
रेल्वे विभागानं जो गलथान कारभार आहे रेल्वे विभागाचा तो आपल्याला प्रकर्षाने इथं पाहायला मिळेल की अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून हे काम चालू आहे. मग इथलंच काम नाही तर पुढच्यासुद्धा पुलाचं एक काम आहे ते सुद्धा त्या पद्धतीनं धीम्या गतीनं चालू आहे आणि ते धीम्या गतीनं असल्यामुळे ह्या अशा पद्धतीचे इन्सिडन्स घडत आहेत. म्हणून त्यांनासुद्धा निर्देश दिले आहे आणि त्याची संद संबंधित जे काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्यांची येणाऱ्या काही दिवसात आम्ही बैठकसुद्धा बोलावली आहे.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
नाही, ऑप्शन आहेच नाही. थांबा, थांबा तुम्ही एक मिनिट. नाही नाही, हा रोड कायमस्वरूपी बंद करा. हो, सांगू द्या. हो.
इससे ये डैमेज हुआ है, इससे डैमेज हुआ है.
आता आपल्याकडे जाधव साहेब, हे आपल्या इकडे काय आहे आणि त्याच्या इकडे काय आहे?
ते सेटिंग आहे सर. त्या रात्री सुद्धा पोलीस स्टेशनला होते, कंप्लेंट करण्याला आले होते, कंप्लेंट केली नाही यांनी पोलीस स्टेशनला यांची.
मोकळं झालंय ते.
ये नीचे से नीचे नीचे से आपने ये किया ना,
आपका सॉइल टेस्टिंग हुए बाद आप पानी खींच रहे ना जहाँ से आप वहाँ से वो पानी खींचने की वजह से इसकी मट्टी खसकते जा रही है, बराबर ना?
चला सर, खालून दाखवतो तुम्हाला एक मिनिट.
जहाँ
खाली गेलं त्याच्यामुळे त्यानं काय केलं, खालचं जे आहे
हाँ, खाली
सिमेंटच्या पाण्यानं होतं का तुम्ही सांगा.
नाही,
रात्री बोलायला तयार नाहीये.
तू त्या समजले का तुम्ही आम्हाला गाववाल्याला?
आम्ही उचलला हा प्रश्न सकाळपासून.
हा,
नाही नाही, आता आपल्याला कसं करून घ्यायचं आहे याच्याजवळ, कसं करून घ्यायचं आहे?
आपण सर यांच्याकडून करून घ्यायचं आहे. यांना सांगितलं सर, काय केलं की तो डिवॉटरिंग झाल्यानंतर अं, पुराला तीन तीन मीटरचा पोर्शन करायचा आहे आणि तो कॉम्पॅक्ट करत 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 वर आणायचा आहे, जेणेकरून मग हा शोल्डर जो आहे ना, हा आपला वरचा जो पोर्शन सेटल
हा हा
आतकडे खसकला नाही पाहिजे.
झाला आहे तो कट करेल ना, कट करून हा परत मग बनवावा लागेल.
नाही, हा एवढाच करणार आहे का पूर्ण पुराचा करणार आहे?
नाही, पूर्ण जेवढं सेटल ऍक्च्युली काय यांची वॉल येत आहे, वॉल येणार आहे बाजूला, तसं ते पिन होणार.
ए भाऊ, आगे भी है साहब, आगे भी तड़का. या समोर दाखवतो कुठपर्यंत झाला तर. या समोर या, थांबा एक मिनिट.
तुम्ही साहेब थांबा एक मिनिट.
या समोर या.
तेव्हा जीवितहानी झाली, तुम्ही जबाबदार राहणार का त्या गोष्टीसाठी?
या सामने बघ किरण, सामने बता, सामने.
हा, हायवे ना जबाबदार बसा आहे ते लहान मुलांच्या जबाबदार तुम्ही राहता का इथं उभे?
लहान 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 मुलांच्या बसायचे इकडनं शाळेच्या उलटली बस अशी तर पुरी चालली जाते इकडे.
तुमचे ट्रॅफिक पोलीस इथं राहत नाही, तुम्ही राहत नाही, तुमचा कर्मचारी राहत नाही इथं.
सर प्लीज सर स्वतः येऊन
हा, सी साहेब नाही, एवढे खासदार साहेब आले, तुम्हाला शरम वाटायला पाहिजे उत्तर देता असे उडवडीचे.
सामने बता ना किरण, सामने तड़का. अनंतरावजी इकडे या, तुम्ही दाखवतो मी तुम्हाला. हे बघ, हे बघ, हे बघ, पुरं भेगत आहे.
तीन दिवसापासून भांडून आलो आम्ही इथं प्रकरणावर.
हे बघ, या और आगे भी आगे भी. समोर या.
हा
या नहीं काम करो.
हा, ये पानी से वाला क्या जान लेगा क्या हमारी?
क्या बीएनसी के साहब उनको बुलाओ जल्दी हो. एक ये बच्चे की अगर स्कूल बस अगर चली गई अंदर तो इसको जवाबदार कौन रहेगा, एक बताओ ना तुम.
हाँ, तू क्या समझ रहा तू?
जहाँ साहब कॉन्ट्रैक्टर को बुलवा लीजिए ना आप, तो टाइम बुला लो. अरे यार ये बुला रहे नहीं किसको, कल से साला काम नहीं कर रहे.
इतने बड़े खासदार साहब है, तुम्हारे सी साहब को क्या फुर्सत नहीं आने की?
आप
कोणती माहिती साहेबाला काय देऊ नका.
काय माहिती विषय रेल्वेचा आहे ना, पीडब्ल्यूडीचा नाही ना.
साहेब, मी सांगतो तुम्हाला, ज्या रोड खचताना सर्वात पहिले चुना टाकणारा मी व्यक्ती.
जरी असला तरी
हा ऐका, तेव्हा इथून यांना फोन केला, फोन करायला तयार नाही, फोन उचलायला तयार नाही. त्याच्यानंतर जेव्हा जास्त भेगा पडल्या तर इथं शिव्या द्याव्या लागल्या. कुठे आहे ते? इकडे समोर आम्ही दोघं इथं उपस्थित, पत्रकारांना येऊन इथं फोटो काढून टाकले, तेव्हा यांना जाग आली. तेव्हापर्यंत नाही अमरावतीचं ते उड्डाणपूल आणि राजकमल चौकात एवढीची भेग पडते तर पुरा अख्खा उड्डाणपूल बंद करायला लागते. त्याच्यानंतर कलेक्टर वलेक्टर सर्व उभे राहते. आणि आमचा बडनेराचा प्रश्न आला तर असे काढून वागता तुम्ही?
दादा संध्याकाळी चार वाजता इकडे बॅरिकेड लावले आता.
हा हा, काय सांगू तुम्हाला? तू त्या म्हणून राहिले तुम्ही आम्हाला.
याच्यावरून आता वाहतूक कशी कमी करता येईल आपल्याला?
हा,
वाहतूक कशी अर्ध्या लेनमधून जाऊ शकते.
नाही घ्या लागते इले. झोडपून टाकायचं आम्ही तर. तर काय चुकीची माहिती नाही केले?
विषय येऊन राहिला वाहतूक
हा,
नाही आहे.
मग कसा म्हणता तुम्ही
आता नाही, टेम्पररी काम तुम्ही करा तर हा अत्यंत ट्रॅफिकचा
जीवितहानी होईल ना, जीवितहानी होणार.
अरे हे सिमेंटच्या पाण्यानं काम होते का तुम्ही सांगा.
ते तिकडून तिकडून घेतल्याशिवाय?
हा तेच करत आहे ना मग आता.
हाँ,
अतिशय वाहतुकीची वर्दळीचं ठिकाण आहे.
आप बताओ ना कब कर रहे क्या कर रहे
जहाँ साहब
तो
वो जो अभी स्टार्टिंग का
बताइए आप.
वो जब जब तक वो काम होता नहीं तब तक इसका कुछ होता नहीं.
यस,
हो, बरोबर आहे, बरोबर.
नहीं है कि ख्याल में अगर वो अपन अपन करेंगे तो फिर उधर से चालू के चालू रहता है दोबारा.
तुम्हारे साथ कल कौन कौन था बताओ. कौन थे बीएनसी के साहब थे ना, ये कौन था?
हे तर साहेब, आमचे रात्री बारा वाजता पोलीस स्टेशनला आम्ही होतो.
नॅशनल हायवे करून आलं ना काम.
हाँ, तो तुम्हारे लोग बात करने के लिए तैयार नहीं थे.
एकही बोलायला तयार नाही. दोघांचे असे झालेलं आहे यांचे.
हम क्या झक मार रहे थे सवेरे से? है ये प्रश्न उठा के झक मार रहे थे.
हा, सकाळपासून आम्ही झक मारतो इथं लोकांना वर्धेवर कारखान्यावर.
ये हमने बोला ट्रैफिक वालों को,
हा
येऊन राहिली थोड्या वेळानं, येतो मग.
बी वालों को, बी को, अभी
पहिले रेल्वे करायचं, आता महाड.
हे यांना दोन दिवसापासून सांगू राहिलो, हे काल आलं इथं, काल आलं जागेवर इथं.
इनको बुलाया. देखो, सीमेंट का पानी डाल के क्या किया तुमने, ये हम पूछ रहे थे तुमको, तो रात को बात करने को तैयार नहीं थे तुम.
हा हा आमच्या मरणाची वाट बघता ना तुम्ही.
नहीं, वो सीमेंट का पानी भरने से नहीं होता.
तुम क्या बात करते?
नहीं नहीं
अभी तो
पहले नीचे से उसको कॉम्पैक्ट करना पड़ेगा तुमको,
नहीं नहीं, ये सब टेम्पररी है, ये तुम पूरा निकालो,
सबसे पहिले रोड बंद
ये निकालना पड़ेगा. ये
एक तरफ से पूरा निकालो.
करो.
नाही, आता सध्या जर काढलं तर
हा, नाही, सध्या नाही काढा, सध्या ते क्रॅक होईल, सध्या ते क्रॅक होईल.
आधी खालूनच करावं लागेल त्याला.
हे ऊपर करो.
ते तिकडून वर आणल्याशिवाय इकडं जर होणार नाही ना.
जाधव, किती दिवस लागतील, किती महिने लागतील याला?
हे काय पाच महिन्यातला मुलगा मेला साहेब.
पंधरा दिन में.
पंद्रह दिन में सर इसका वाल करके आपको ये हम टेस्ट कर देंगे.